छगन भुजबळ यांचा स्टेटस का ठेवला अशी कुरापत काढून गैरकायद्याची मंडळी जमवून कडा येथे मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक 25/6/2024 रोजी रात्री 8 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 26/6/2024 रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या दरम्यान आष्टी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आष्टी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या दत्त मंदिरासमोर कडा या ठिकाणी रोडवर आरोपितांनी गैरकायद्याची मंडळी जमवून फिर्यादी शिवीगाळ करून तू छगन भुजबळ यांचा स्टेटस का ठेवलास असे म्हणत दगडाने, बेल्टाने, लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी प्रवीण सुनील म्हेत्रे, वय 27 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार म्हेत्रेवाडी, कडा, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अंकुश भाऊसाहेब कर्डिले, संतोष उत्तम कर्डिले, श्याम विष्णू कर्डिले, नितीन काकासाहेब कर्डिले, लक्ष्मण उत्तम कर्डिले यांच्यासह अन्य 20 जणांच्या विरोधामध्ये आष्टी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास पोलीस नाईक जाधव हे करत आहेत.